कोकणातील पारंपरिक पद्धतीने कोवळ्या फणसाची भाजी बनवलेली आहे. कोकणामध्ये कोवळ्या फणसाची भाजी बनवण्यासाठी एक चटणी बनवली जाते. ती चटणी बनवून आपण पारंपरिक पद्धतीने भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. फणस साफ करण्यापासून तर भाजी तयार होईपर्यंत सविस्तर असं या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण
कोवळ्या फणसाची भाजी करणार आहोत. ही भाजी गरम गरम भाकरीबरोबर चपातीबरोबर फारच छान लागते. आजची भाजी आवडली तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
कोकणामध्ये आपल्या आता कोवळे फणस लागायला सुरुवात झालेली आहे. ते ह्याला कोकणामध्ये कुयरी पण बोलतात, फणसाची कुयरी पण बोलतात. माझे हे कोकणातूनच आलेले कोवळे फणस आहेत. त्या कोवळ्या फणसाची आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने भाजी करणार आहोत. खूप टेस्टी लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. त्याच्यासाठी हे फणस आहे ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि ह्या फणसाच्या कुयरीची भाजी मी चायनीज पद्धतीने पण केलेली आहे, तो पण माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे, त्याची पण लिंक देणार आहे, नक्की तुम्ही करून बघा. त्या चायनीज पद्धतीची पण भाजी खूप छान लागते. याला आपण आता पहिले कापून घेऊया. तुम्ही सुरीने किंवा कोयतीने जर हा कोवळा फणस कापणार असाल तर त्याला पहिले सुरुवातीला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. कोयतीने कापायचा, पटकन कापला जातो. सुरीला तेल लावून झाल्यावर आपल्या हाताला पण तेल लावून घ्यायचं थोडं आणि त्याला आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम कोवळा असा आहे आणि ताजा पण आहे. बघा कसा चीक आलेला आहे तो. तो चीक आहे ना, हा तुम्ही पेपरने किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीने त्याला असा काढून घ्यायचा. प्लॅस्टिकच्या पिशवीने काढायचा, पटकन निघतो चांगला. बघा अशा पद्धतीने हे त्याचे काटे आहेत ते आपल्याला काढून टाकायचे. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व फणस आहे तो आपल्याला असा सोलून घ्यायचा आहे. हा असा मध्ये आपल्याला चिरून घ्यायचा आहे. याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे करून झाले ना की याला इथं हा पावचा भाग आहे बघा, तो हा भाग आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आणि हा भाग आहे तो आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व फणस आहे तो साफ करून घ्यायचा आहे. छोटे छोटे पीस करायचे म्हणजे पटकन शिजल्या जातात ते. आणि कुकरमध्ये शिजवायचे. कुकरमध्ये शिजवले तर की वेळ लागत नाही, पटकन शिजतात. याला मी एक दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचे. तेल घालायचं म्हणजे आपल्या कुकरमध्ये किंवा भांड्यामध्ये आपण शिजवणार ना तर भांड्याला चीक लागत नाही. आणि एक चमचा मीठ आणि कुकरला ह्याच्यात तीन ते चार शिट्या करून घ्यायच्या. जर तुम्हाला वाटलं की आता आपल्या तीन शिटीमध्ये शिजलेलं नाहीये तर परत शिट्या करायच्या, पण सुरुवातीलाच एकदम चार पाच शिट्या करायच्या नाहीये, कारण कोवळा असला ना तर पटकन शिजल्या जातो तो. म्हणून एक तीनच शिट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. कुकरमध्ये शिजवायचा म्हणजे गॅस पण कमी लागतो आणि पटकन शिजतं ते.
फणसाच्या भाजीसाठी आपण मसाला तयार करणार आहोत, म्हणजे चटणी तयार करणार आहोत. कोकणामध्ये आमच्या ना ही अशी चटणी घालून त्या फणसाच्या कुयरीची भाजी करतात. तर ह्या चमच्याच्या मापाने सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तीन चमचे काळे तीळ आहेत, त्याला मी चांगले लो फ्लेमवर सतत मिक्स करत चांगले भाजून घेतलेले आहेत. एक सहा पाकळ्या लसणीच्या आहेत, तीन चमचे खोबरं आणि एक चमचा आपला हा घरचा लाल मसाला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण भाजीत पण मीठ घालणार आहोत ना, म्हणून थोडं मीठ घालायचं. पण अशी जर तुम्ही तिळाची चटणी बनवून ठेवलीत ना तर गरम गरम भाकरीबरोबर पण छान लागते. शेवग्याच्या शेंगा असतात ना, त्याच्यामध्ये पण ही चटणी घातलीत ना त्याची पण भाजी खूप छान होते. हे मिक्सरमध्ये आपल्याला चांगलं व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. ही आपली चटणी आहे ना ती वाटून झालेली आहे काळ्या तिळाची. कुकरमध्ये मी ह्याच्या तीन शिट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपले कसं मस्त असं शिजलं आहे ते. असे शिजवल्याच्या नंतर तुम्हाला जर सर्व एवढी भाजी एकसाथ करायची नसेल तर थोडेसे ह्याच्यातले तुकडे आहेत ना ते आपल्याला प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. फ्रीजरला नाही ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे. तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा तुम्ही चार दिवसांनी, आठ दिवसांनी, दहा दिवसांनी कधी ह्याची भाजी करू शकता, खराब होत नाहीत ते. तुम्हाला कुठं वाटलं की इथे थोडंसं जाडसर असं आहे तर सुरीने काढायचं, सहज निघतं ते. फोडींमध्ये ना पाणी असतं म्हणजे चीक असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी यांना आपल्याला असं पिळून घ्यायचं, म्हणजे काढलं ना की भाजी आहे ना ती चिकट होत नाही, चांगली व्यवस्थित अशी मोकळी सुटी सुटी होते, चांगली व्यवस्थित अशी. जेवढं असेल ना तेवढा चीक ह्याच्यातला काढून टाकायचा आहे. फोडी आहेत त्या पण मी अशा चांगल्या व्यवस्थित अशा पिळून घेतलेल्या आहेत, त्यांना आपल्याला आता कुस्करून घ्यायचे. हाताने चांगले कुस्करले गेले नाहीत ना तर असे खलबत्त्याच्या दांड्याने खलबत्त्यात घेऊन तुम्ही ठेचले तरी चालेल, पण असे त्याच्यामध्ये ठेवायचे नाहीत. हे तुकडे आहेत ना हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचे. सर्व ही आपली व्यवस्थित अशी बारीक करून झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. या भाजीला तेल जरा जास्त लागतं, म्हणून तेल आणि कांदा जास्त घालायचं, म्हणजे भाजी चांगली लागते. तेल गरम झाले की दोन कांदे घालायचे आणि कांदा आपल्याला जास्त बारीक कापायचा नाही, थोडा जाडसरच कापायचा आहे आणि जास्त वेळ परतवायचा नाहीये, कारण भाजी खाताना तो दाताखाली आला ना की छान लागतो तो. काही सेकंद कांदा परतून झाला ना की गॅस बारीक करायचा. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला आणि छोटे दोन चमचे आपण घरचा लाल मसाला घालणार आहोत. काळ्या तिळाची चटणी वाटलेली आहे, त्याच्यामध्ये पण आपला तिखट मसाला आहे, म्हणून आपण याच्यामध्ये दोन चमचेच घालणार आहोत. जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे घालायचं. काळ्या तिळाची चटणी आहे त्याच्यामध्ये पण मीठ आहे, आपण फणस आहे त्याच्यामध्ये पण मीठ टाकून उकळलेलं आहे, तर या कांद्याला लागेल ना एवढंच मीठ घालायचं आणि ह्याला परतून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पटकन आपल्याला भाजी घालायची.
आणि गॅसची फ्लेम लोच आहे, याला चांगले व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आपली चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. पण जे पावडरचे मसाले घातलेत ना ते चांगले फणसाच्या भाजीला व्यवस्थित लागले पाहिजेत, तोपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तीन चमचे आपले हे काळ्या तिळाची चटणी आहे ना ती घालायची. हे तीन चमचे मी घातलेले आहे आणि चांगली व्यवस्थित मिक्स करायची आणि टेस्ट करून बघायची. पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये मिठाचं प्रमाण वाढवू शकता. व्यवस्थित मिक्स करून झाली ना की त्याला गॅस एकदम बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटं ह्याला आपल्याला वाफ काढून घ्यायची. तीन ते चार मिनिटं आपली भाजी आहे ती परतून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही आपली भाजी तयार झालेली आहे. भाकरी बरोबर चपाती बरोबर खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.